City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर येणाऱ्या सोनाटी गाव जवळच नदीच्या पलीकडे मोहगाव हाडे गाव असून हे गाव वाशिम जिल्ह्यात येते. या गावातील गावकऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना शिक्षण, शेती, बँक, तहसील संबंधी काम, बाजार यासाठी मेहकर गाठावे लागते. शेतीसुद्धा यांची सोनाटी गाव शिवारात असल्यानं यावेच लागते. मात्र दोन्ही गावच्या मध्ये असलेली पैनगंगा नदीतून त्यांना जीवघेणा प्रवास करावा लागतो. या नदीत दहा महिने पाणी असल्या कारणानं गोहगाव हाडे ग्रामस्थांना खूप मोठ्या अडचणीचा सामना करून आपली कामे करावी लागतात. यापूर्वी नदीतून प्रवास करताना अनेकांचा बळी गेलाय. दुसऱ्या बाजूला जायचं झाल्यास पंचवीस किलोमीटरचा प्रवास करून जावे लागते. त्यामुळे या पैनगंगा नदीवर दोन्ही गावांना जोडणारा पूल बांधून द्यावा अशी मागणी सोनाटी ग्रामस्थांनी केली आहे. City News Buldhana. Vidyavishwa Hospital, super speciality surgical, laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.